ग्रामीण भागामध्ये आजारपणात शरीरात तरतरी येण्यासाठी खेकडे खाल्ले जातात. खेकड्याचा मस्तपैकी रस्सा पिऊन कणकण सर्दी पळवली जाते. असा हा खेकडा विविध पोषक तत्वांनी युक्त असतो, जो आपल्या शरीराला खूप फायदेशीर असतो. खेकडे vitamin B12, omega 3 fatty acid, vitamin E, जस्त, कॅल्शियम, फॉस्फरस, झिंक आणि सेलेनियम या जीवनसत्व आणि खनिजांनी समृद्ध असतात. निरोगी आरोग्यासाठी खेकडे खाणे हे खूपच फायदेशीर ठरते. खेकड्यामध्ये कमी कॅलरीज असल्यामुळे खेळाडू आणि बॉडी बिल्डर व्यक्ती देखील खेकड्याचा आहारात समावेश करू शकतात. चला तर मग जाणून घेऊया खेकडा खाण्याचे विविध फायदे काय आहेत ते. नंबर 1, खेकड्यामध्ये अँटीऑक्सिडंट आढळतात, जे कर्करोगाला प्रतिबंध करतात. त्यामुळे कॅन्सरसारखा मोठा आजार टाळता येतो. नंबर 2, खेकडा या मांसाहारी जेवणात उच्च प्रतीचे क्रोमियम आढळते. याच्या सेवनामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रणात ठेवण्यास मदत होते. परिणामी मधुमेहाचा धोका टळतो. नंबर 3, खेकडे हे उच्च गुणवत्तेच्या प्रथिनाचे उत्कृष्ट स्रोत आहेत, जे शरीरातील ऊती तयार करण्यासाठी आणि दुरुस्त करण्यासाठी आवश्यक आहेत. नंबर 4, खेकड्यामध्ये कॅलरीज कमी आहेत. त्यामुळे जे लोक वजन कमी करण्याचा किंवा निरोगी वजन राखण्याचा प्रयत्न करीत आहेत त्यांच्यासाठी खेकडा हा एक उत्तम पर्याय आहे. नंबर 5, खेकड्यामध्ये दाहक विरोधी संयुगे असतात, ज्यामुळे शरीरातील जळजळ कमी होण्यास आणि एकूण आरोग्य सुधारण्यास मदत होते. नंबर 6, ओमेगा 3 फॅटी ॲसिडचा भरपूर प्रमाणात पुरवठा खेकड्यांमध्ये होतो. तसेच खेकड्यांमध्ये कमीत कमी सॅच्युरेटेड फॅट्स, क्रोमियम असल्यामुळे रक्तातील अतिरिक्त कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी करण्यास मदत होते. त्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होते व हृदयाचे आरोग्य सुधारण्यास मदत होते. नंबर 7, खेकड्यांमध्ये आढळणारे ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स मेंदूचे कार्य सुधारवण्यास आणि संज्ञानात्मक घट होण्याचा धोका कमी करण्यास देखील मदत करू शकतात. नंबर 8, खेकड्यांमध्ये व्हायटमिन बी व ओमेगा 3 फॅटी असते. त्यामुळे नवीन रक्तपेशी निर्माण होऊन रक्ताभिसरणाचे काम सुरळीत चालते. नंबर 9, खेकड्यांमध्ये मुबलक प्रमाणात झिंक आढळते. खेकडा खाल्ल्याने मुरूम, रॅशेस असे त्वचा विकार होत नाहीत. तसेच केसांच्या आरोग्यासाठी देखील खेकड्याचे सेवन करणे फायदेशीर ठरते. नंबर 10, खेकड्यांमध्ये मुबलक प्रमाणात पोटॅशियमचे घटक असतात, ज्यामुळे आपल्या शरीरातील इलेक्ट्रोलाइटचे संतुलन राखण्यासाठी मदत होते व आपल्या रक्तातील रक्तदाबावर नियंत्रण राहते. नंबर 11, खेकडे हे सेलेनियम अँटीऑक्सिडंटचा पुरवठा करणारे स्रोत आहे. त्यामुळे खेकडा खाल्ल्याने सांधेदुखी कमी होते. नंबर 12, खेकडा हा एनर्जीचं भंडार आहे. खेकड्याच्या सेवनामुळे शरीराला भरपूर ताकद व बळकटी मिळते.
नंबर 13, ज्या व्यक्तींना ॲनिमियाचा त्रास आहे किंवा अशक्तपणा येत असेल अशा व्यक्तींनी आवर्जून खेकड्याचे सेवन केले पाहिजे. नंबर 14, ज्या व्यक्तींना अल्झायमर आहे अशा व्यक्तींनी खेकड्याचे सेवन केले पाहिजे, त्यामुळे स्मरणशक्ती सुधारते. नंबर 15, खेकडे खाल्ल्याने हाडांची झीज कमी होते, परिणामी हाडे बळकट होतात व हाडांचे आरोग्य चांगले राहते. तर मित्रांनो, हे होते खेकडे खाण्याचे चमत्कारिक फायदे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.